नमस्कार. udise plus दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विद्यार्थी प्रमोशन फायनलाइज कसे करावे आणि फायनलाइज झाल्यानंतर दुरुस्ती असेल तर ती कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे udiseplus dot G O V dot in. He website open केल्यानंतर आपल्याला S D M S portal open करायचे आहे. त्यामध्ये शाळेचा udise code, password आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस आणि तेवीस चोवीस असे दोन टॅब आहेत. त्यापैकी चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला प्रमोशन करायचे आहे. त्यानंतर क्लोजवर क्लिक करावे. या ठिकाणी असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. यामध्ये विद्यार्थी संख्या झिरो दिसत आहे. त्यानंतर आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये माहिती भरायची आहे. या ठिकाणी उजव्या बाजूला तीन टॅब दिसत आहेत आणि गो असा एक टॅब दिसत आहे. त्यापैकी आपल्याला प्रमोशन करण्यासाठी गो या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर इयत्ता आणि तुकडी निवडावी. या ठिकाणी मागील वर्षातील विद्यार्थी यादी आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये promotion status, promoted, not passed, repeater अशी माहिती आपल्याला निवडून भरायची आहे. त्यानंतर संकलित मूल्यमापनाची वार्षिक टक्केवारी या ठिकाणी पूर्णांकामध्ये टाकावी. त्यानंतर मागील वर्षातील उपस्थितीचे दिवस, स्कूलिंग स्टेटसमध्ये सध्या तो विद्यार्थी सध्याच्या शाळेत शिकत असेल तर ती माहिती भरायची आहे. शाळा सोडून गेलेला असेल तर लेफ्ट स्कूल असे निवडावे आणि अपडेटवर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व विद्यार्थ्याची माहिती अगोदर प्रमोशन करून घ्यायची आहे. प्रमोशन फायनलाइज कसे करावे? सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर फायनलाइजवर क्लिक करावे. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची माहिती आलेली आहे का आपल्याला पाहता येईल. त्यानंतर कन्फर्मवर क्लिक करावे. एका वर्गाची माहिती आपली फायनलाइज झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती फायनलाइज करायची आहे. या ठिकाणी व्ह्यू समरीमध्ये आपण पाहू शकता सर्व विद्यार्थ्यांची माहिती प्रमोशन माहिती फायनलाइज झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी इयत्ता वाईज फायनलायझेशन आपण झालेले आहे का किंवा नाही ते पाहू शकतो आणि त्यानंतर आपल्याला फायनलाइज करायचे आहे. या ठिकाणी सर्व सूचना वाचाव्यात आणि चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिटवर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्या शाळेची पूर्ण माहिती फायनलाइज झालेली आहे. फायनलाइज केल्यानंतर माहितीमध्ये दुरुस्ती कशी करावी? प्रमोशन करताना एखाद्या विद्यार्थ्याची माहिती चुकलेली असेल तर ती आपल्याला करेक्शन करता येते. त्यासाठी प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये हा टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. या ठिकाणी आपण व्ह्यू समरीमध्ये पाहूया. आता यापैकी एका विद्यार्थ्याची माहिती चुकली असेल तर ती दुरुस्ती कशी करावी ते आपण पाहूया. या ठिकाणी उपस्थिती दिवस किंवा टक्केवारी चुकलेली आहे किंवा स्टेटस चुकलेला आहे तर गोवरती क्लिक करावे. इयत्ता आणि तुकडी निवडून पुन्हा एकदा गो या बटनावर क्लिक करावे. संबंधित विद्यार्थ्याच्या समोर करेक्शन असा एक टॅब दिलेला आहे. त्या टॅबमध्ये आपल्याला क्लिक करायचे आहे आणि करेक्शन करायचे आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला या ठिकाणी दुरुस्त करता येते. प्रमोशन स्टेटस, टक्केवारी, उपस्थिती दिवस आणि स्कूलिंग स्टेटस अशी माहिती आपल्याला दुरुस्त करता येते किंवा तुकडी ही माहिती आपल्याला दुरुस्त करून अपडेटवर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची माहिती पुन्हा एकदा दुरुस्त झालेली आहे. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.